नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी प्रत्येक महाराष्ट्रीयन शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणलोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांचं 3 लाख रुपयापर्यंत कर्ज माफ करणार अशा प्रकारच्या काही बातम्या माध्यमांच्या मार्फत समाजामध्ये आलेल्या आहेत. तर नेमकं या गोष्टीचं काय खरं कारण आहे आणि काय खोटं आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, तेलंगणा सरकारनं राज्यातील शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटींची कर्जमाफी जाहीर केली आहे आणि या योजनेअंतर्गत तेलंगणातल्या शेतकऱ्यांचं 2 लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ केलं जाणार आहे. आता तेलंगणा सरकारनं या योजनेबाबत विचार केला आहे तर महाराष्ट्रातही शेतकरी कर्जमाफीची चर्चा आता सुरू झालेली आहे. तेलंगणाप्रमाणे महाराष्ट्र सरकारनेही शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी शेती प्रश्नावर प्रश्न उपस्थित करणाऱ्या संघटनांनी सुद्धा केलेली आहे. आता विरोधी पक्ष काँग्रेसने सुद्धा राज्यपालांना सांगितलेलं आहे की आपल्या राज्यामध्ये सुद्धा कर्जमाफी झाली पाहिजे. राज्य सरकारनं उद्योगपतींना 10 लाख कोटी कर्जमाफी सरसकट केली, पण कोणत्याही शेतकऱ्याची कर्जमाफी केलेली नाही असं सुद्धा राष्ट्रवादीमार्फत सांगण्यात आलेलं आहे. आता कर्जमाफीच्या मुद्द्यावर बोलताना महाराष्ट्र सरकार शेतकरी कर्जमाफीबाबत सहानुभूतीपूर्वक असल्याचं शिंदे यांनी सुद्धा म्हटलं होतं. त्यामुळे महाराष्ट्र सरकार सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार का या संदर्भात हालचाली सुरू झालेल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या विशेष सर्वसाधारण सभा या ठिकाणी पार पडली. या सभेत शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. या बैठकीत राज्य सरकारनं शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यायला हवी असं जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी म्हटलं. यावर उत्तर देताना छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे म्हणाले, राज्य सरकार 3 लाख रुपयापर्यंत थकीत कर्ज शेतकऱ्यांचं माफ करण्याचा विचार करत आहे. या बैठकीनंतर राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी सुद्धा माध्यमांशी बोलताना सांगितलं की कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळणार. कर्जमाफीबाबत आम्ही सरकारकडे विनंती केली आहे आणि केंद्र सरकारच्या मदतीनं राज्य सरकार काही वाटा टाकून 3 लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू याची संपूर्ण माहिती सरकार गोळा करू लागलेला आहे. याबाबत सुद्धा अब्दुल सत्तार यांनी सांगितलेलं आहे. शेतकरी कर्जमाफीच्या विषयावर शिंदे गटाच्या मंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली असली तरी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मात्र आतापर्यंत एकही भाष्य केलेलं नाही. सरकार शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मदत करत असून यापुढे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी मिळेल यासाठी शासन प्रयत्नशील आहे असं धनंजय मुंडे यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. कर्जमाफी केल्यास विधानसभा निवडणुकीत फायदा होतो का?
जर या गोष्टीचा विचार केला तर नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला 48 पैकी केवळ 17 जागावर विजय मिळवता आला. यापुढे काही महिन्यामध्ये राज्यात विधानसभा निवडणूक पार पडणार आहे. शेतकरी कर्जमाफी केल्यास त्याचा फायदा या निवडणुकीत होऊ शकतो अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. 2008मध्ये केंद्र सरकारनं 60,000 करोडची कर्जमाफी केली होती. राज्यात फडणवीस सरकारनं 2017मध्ये 34,020 कोटींची कर्जमाफी केलेली होती आणि 2019मध्ये आघाडी सरकारनं सुद्धा कर्जमाफीची योजना राबवली होती. आता शेतकरी कर्जमाफी किंवा निवडणुकीच्या आधी कर्जमाफीचं आश्वासन हा मुद्दा तुलनेत निवडणुकीत यश मिळवून देणारा हुकमी एक्का मानला जातो. ज्येष्ठ पत्रकार मोहन अटाळकर सुद्धा सांगतात की लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांच्या कांद्यानं नाराजीचा फटका महायुतीला बसला, त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या आधी शेतकरी वर्गाची नाराजी दूर करण्यासाठी कर्जमाफीचं हत्यार सरकारद्वारा निघू शकतं. पण कर्जमाफी केल्यास सरकारला त्याच्या निवडणुकीत फायदा होईल का हा सुद्धा विचार करणं आवश्यक आहे. निवडणूक आली तर कर्जमाफी करू असं आश्वासन सरकारनं दिलं. शेतकरी वर्ग महायुतीला मत द्यायचा की नाही याचा विचार नक्कीच करेल, कारण आता शेतकरी सजग झाला आहे. त्यांना आश्वासनापेक्षा अंमलबजावणीचा प्रयत्न खूप महत्त्वाचा वाटत असतो. सरकारनं कर्जमाफीची अंमलबजावणी केली तर कदाचित शेतकरी महायुतीच्या बाजूनं कल दाखवतील हे अटाळकर सांगतात. परंतु कर्जमाफीचा मुद्दा किती व्यवहार्य आहे? मग प्रश्न हा उभा राहतो की महाराष्ट्र सरकार कर्जमाफीचा निर्णय घेऊ शकतं का? महाराष्ट्र राज्याची आर्थिक परिस्थिती बघता सरकार कर्जमाफीचा निर्णय घेईल अशी शक्यता वाटत नाही, असं मत कृषी अभ्यासक राजेंद्र जाधव यांनी व्यक्त केलेला आहे. त्यांच्या मते कर्जमाफी हा किचकट विषय असतो, कर्जमाफीच्या प्रक्रियेला वेळ लागतो आणि दुसरा पर्याय असतो सरसकट कर्जमाफीचा. पण सरसकट कर्जमाफी द्यायची राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती नाही. लाडकी बहीण लाडका भाऊ, अर्थसंकल्पातील पुराण्या योजना या सर्व योजनांसाठी हजारो कोटींची तरतूद शासनातर्फे करण्यात आलेली आहे. त्यातून कर्जमाफीसाठी लागणारे पैसे आहेत का याचा विचार सरकारला करावा लागणार आहे. कर्जमाफी केल्यास नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये वेगळा मेसेज जाण्याची शक्यता आहे. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना राज्य सरकारनं 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा निर्णय सुद्धा घेतलेला आहे. कर्जमाफी वारंवार होत असेल तर नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये 50,000 रुपये अनुदान घेण्यापेक्षा कर्ज थकवून कर्जमाफीद्वारे 3-4 लाख रुपयांचा फायदा आपण घेऊ शकतो अशी मानसिकता शेतकऱ्यांमध्ये तयार होऊ शकते. तर या सर्व गोष्टीचा विचार करून महाराष्ट्रामध्ये सुद्धा शेतकऱ्यांसाठी अत्यंत आवश्यक असलेला कर्जमाफीचा निर्णय महाराष्ट्र सरकार घेतं का नाही याचा विचार करणं पुढील काळामध्ये आपल्याला दिसणार आहे. पुढील काळामध्ये काही दिवसातच याचं चित्र स्पष्ट होणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या शेतकऱ्यांना नेमकं काय वाटतं, कर्ज माफी दिली पाहिजे की नाही दिली पाहिजे आणि जे शेतकरी नियमित कर्ज भरतात त्या शेतकऱ्यांना काय वाटतंय, याबाबतच्या संपूर्ण कमेंट्स आपल्याला तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून देऊ शकता. योजनांबद्दल कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आपल्याला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.